लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत होळी साजरी होतीये, नक्की काय बघायला मिळणार आहे आणि या होळीचे रंग कोणाला जास्त लागणार आहे की कोणाचा रंग उतरणार आहे?
नाही, मी तर पूर्ण रंगाने माखलेलो आहे, त्यामुळे तुम्हाला कळते की कोण जास्त रंग लावताय ते. मी कमीच लावलाय, खूप प्रेमाने लावलाय ते.
असं नाहीये, असं नाहीये. तुम्ही एपिसोड बघा म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय घडतंय. आणि फक्त कला अद्वैतच्या आयुष्यातले रंगच नाही उधळत, इतरांच्याही आयुष्यात बरेच रंग उधळतात, ते बाहेर पडतात, ते कळतात आणि मग आम्हालाही वेगळी मजा येते.
हो,
आमचं म्हणजे गोष्टीप्रमाणे आम्ही एका वेगळ्या रंगात, एका वेगळ्या ढंगात अद्वैत आणि कला येतात. सो तेही बघण्यासारखं आहे एपिसोड मध्ये.
येस, you R right, perfect.
चांदेकरांच्या या स्पेशल होळीमध्ये काही स्पेशल घडणार आहे का चांदेकर?
किती वेळा तेच विचारतेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. तुम्ही एपिसोड बघा म्हणजे तुम्हाला कळेल की काहीतरी वेगळं नक्की आहे.
धमाल तर होणार, रंग उडणार म्हणाली ना ती, काही ना काहीतरी मॅटर तर आहे गरम. एकतर मुळात नैनाला कमिट केलेलं आहे की हिला 8 दिवस दिलेले आहेत, तिला सिद्ध करून दाखवायचं आहे की ती इनोसंट आहे आणि तिच्यावरती मला विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती निर्माण होते की नाही आपण बघूयात मालिकेत.
बरं, होळी आली की भांगाचे किस्से तर घडतातच, काही भांगाचे किस्से आहेत का काही घडलेले किंवा कोणावर तरी ट्राय केलेले आहेत?
माझ्याकडे तर नाही, माझ्या तर मी नाही ट्राय केलं आणि मला करायला आवडेल पण आणि नाही पण. मला भीती वाटते कारण मी ज्यांचे ज्यांचे किस्से ऐकलेत त्या सगळ्यांकडनं असं वाटतंय ऐकून की आपण लांबच राहावं. हो ना? तुझे काही किस्से आहेत?
हो, माझे काही किस्से नाही, कारण थंडाई आवडते मला, एवढं मी सांगू शकतो.
नाही, अजिबातच नाही, माझ्याकडे तर काहीच नाही.
कोणावर करायला आवडेल तो म्हणते तर
हो, सगळ्या मला वाटलं की आपण टीम अप होऊन दुसऱ्यांना करणार, ती लगेच.
सेट हा, तेही चालेल, तेही चालेल, पण त्याची मजा घेण्यात मला वेगळीच मजा मिळते ना, त्यामुळे.
ठीक आहे, करू भांग.
कोण असेल तुमचं टार्गेट? काय ठरलंय का कोणा टार्गेट करण्यासारखं पर्सन?
मला असं वाटतं आपण नैनाला टार्गेट केलं पाहिजे.
सगळ्यांना, तू तुझ्या दोन्ही बहिणींना, मी माझ्या दोन भावांना भरू आणि थंडाई म्हणून देऊ, आणि आबांना पण.
हा चालेल. आणि आबांना पण,
आबा is must.
आबा आणि Saroj madam एकदा त्यांनी जरा let loose व्हायला पाहिजे. किती चिडत असतात अरे माझ्यावर.
आईला ठीक आहे बघू, म्हणजे गंडवायचंच आहे तर मग सगळ्यांनाच गंडवू ना. <laughs> अख्खी चांदेकर फॅमिली, खरे फॅमिली, सगळ्यांना.
खरे फॅमिली, सगळे सगळे, आम्ही दोघं सोडून सगळे.
बरं, एखाद्या होळीच्या आठवणी तुमच्या असतील तर या निमित्ताने ताज्या झाल्या असतील तर काय आहेत का?
हो, होळी पेटवल्यानंतर रात्री उशिरा तिथे लहान मुलांनी जमणे, तिथनं मग नारळ काढणे आणि मग तो फोडून खाणे, मग ओ तो आमचा नारळ आहे, ओ तो आमचा नारळ आहे करत भांडणं करणे, असं बरंच काय काय, पुरणपोळी खाणे, एक पुरणपोळीचा नैवेद्य आपण एक पुरणपोळी देवाला दिली ह्याचं वाईट वाटणे वगैरे, अशा बऱ्याच आठवणी आहेत.
मला आठवतात त्या सेटवरच्या होळ्या, कारण गेल्या एक 8-10 वर्षातल्या, त्याच्या आधीच्या लहानपणीच्या खूप सांगितल्यात मी. पण सेटवरती जी होळी खेळण्यात एक गंमत आहे ना, शूटच्या शेड्यूलमध्ये ती होळी येते, एकतर खेळणं होतं, रंग खेळणं होतं.
हो.
आम्हाला सुट्ट्या तर मिळत नाही तशा हिशोबाने की काही सांगू शकत नाही.
किंवा असल्या तरी आम्ही म्हणजे
हा, म्हणजे मिळेल की नाही माहित नाही. त्यामुळे त्यावेळेस जे रंग खेळायला मिळतात ते आमच्यासाठी होळी आणि आम्ही एन्जॉय करतो.
येस.
बरं, आता एखादं गाणं होऊन जाऊ दे, कला आणि अद्वैत गुणगुणत असाल. कोणते?
होळीशी रिलेटेड.
होळीशी रिलेटेड.
कुठलं पाहिजे तुला?
तू ठरव ना. आता तू गाणं म्हण.
खूप आहेत ऑप्शन आपल्याकडे आता माहिती.
गाणं तू म्हण.
हिंदी, मराठी.
तू ठरव.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. संपलं.
संपलं.
<laughs> बस, अजून किती माझ्यातला गायक बाहेर.
सो होळीचं.
तुम्हाला सगळ्यांना होळीच्या, धुळवडीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Happy Holi.
Happy Holi.